तर आज महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि त्याच अनुषंगानं सकाळपासूनच वरिष्ठ नेत्यांचे त्या त्या आमदारांना फोन गेलेले आहेत. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांना वरिष्ठांनी फोन केलेला आहे. जे आज शपथ घेणार आहेत अशा आमदारांना फोन गेलेले आहेत. सहकुटुंब उपस्थित राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर पुण्यातील माधुरी मिसाळ, राहुल कुल यांना फोन गेलेला आहे. सहकुटुंब उपस्थित राहा असं सांगण्यात आलेलं आहे. आणि नागपूरमध्ये जाऊया, कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. कुणाल, आज सकाळपासूनच जे ज्या ज्या पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी आज जे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत अशा आमदारांना फोन केलेले आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्या त्या आमदारांना फोन केलेले आहेत. शिवसेनेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी देखील त्या त्या आमदारांना फोन केलेले आहेत. राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांनी देखील त्या त्या आमदारांना फोन केलेले आहेत. सकाळपासूनच फोन सुरुवात झालेली आहेत. आज जे मंत्रिमंडळामध्ये शपथ घेणार आहेत त्या सगळ्यांना फोन केलेले आहेत. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नागपूरमध्ये आज ते येणार आहेत, त्या अनुषंगाने देखील कशा पद्धतीने तयारी आहे याची देखील सविस्तर माहिती.
तेजस, आज सगळ्यात मोठा प्रश्न प्रश्नचिन्हाचा उलगडा खरं तर नागपूरमध्ये होणार आहे. चोवीस वर्षानंतर पहिल्यांदा नागपूरमध्ये शपथविधी सोहळा राजभवनावरती, नागपूरच्या राजभवनावरती पार पडणार आहे. आणि या शपथविधीसाठी जे जे पक्ष आहेत म्हणजे महायुतीतले राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, या तिन्ही पक्षातील जे मंत्री आहेत म्हणजे जे संभाव्य मंत्री आहेत त्यांना फोन करून कळवण्यात आलेला आहे. त्यामुळे जी काही संभाव्य मंत्रिपदाची यादी यापूर्वी सर्वांनी पाहिलेली आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज सायंकाळी चार वाजता हे चित्र स्पष्ट होईल, कोणाला मंत्रिपद मिळतंय, कोणाची मंत्रिपदा मंत्रिपदाला वर्णी लागते हे देखील चित्र स्पष्ट होईल. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं स्वागत हे आजच्या नागपूरमधला सगळ्यात मोठा जल्लोष पाहायला मिळणार आहे आणि चार वाजता सर्व मंत्र्यांचा शपथविधी नागपूरच्या राजभवनावरती पार पडताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कुणाकुणाची वर्णी लागते, शिवसेनेतले ज्येष्ठ नेते किंवा मागील जे मागच्या काळामध्ये जे मंत्री राहिलेले आहेत कुणाकुणाचा पत्ता कट होतोय हे चार वाजता समजेल. तेजस,
अगदी चार वाजता मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. सोबतच राहा कुणाल, कोणत्या नेत्यांना संभाव्य मंत्र्यांना फोन गेलेले आहेत ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर भाजपच्या संभाव्य मंत्र्यांना फोन गेलेले आहेत, ज्यामध्ये नितेश राणे, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे आणि शिवेंद्रराजे भोसले, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा, जयकुमार रावल, पंकज भोयार. तर या आमदारांना फोन गेलेले आहेत. पुन्हा एकदा कुणाल यांच्याकडे जाऊया. कुणाल, आपण पाहतोय सकाळपासूनच वरिष्ठ नेत्यांनी त्या त्या आमदारांना फोन केलेला आहे, त्यांची वर्णी लागलेली आहे. कारण जोपर्यंत संभाव्य मंत्री जी यादी समोर आलेली होती, जोपर्यंत वरिष्ठ नेत्यांचा फोन जात नाही तोपर्यंत कुणाची वर्णी लागणार होती हे माहीत नव्हतं. मात्र आज सकाळपासूनच वरिष्ठ नेत्यांनी त्या त्या आमदारांना फोन केलेला आहे. यावरून निश्चित आहे की आज संध्याकाळी ते आमदार शपथ घेणार आहेत. संभाव्य मंत्री आहेत त्यांची यादी समोर आलेली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि भाजपची कशा पद्धतीनं हा मंत्रिमंडळ विस्तार सुरू होणार आहे आणि कशी तयारी नागपूरमध्ये पाहायला मिळते?
तयारी या संदर्भात संपूर्णतः करण्यात आलेली आहे. राजभवन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. सर्वच संभाव्य मंत्र्यांना, आमदारांना फोन करण्यात आलेला आहे. वरिष्ठ नेत्यांकडून त्या त्या आमदारांकडून त्या त्या मंत्रिपदाची शपथ देखील आज राजभवनावरती पार पडणार आहे. त्यामुळे कुणाला मंत्रिपद मिळतंय किंवा कोण कुणाची वर्णी मंत्रिपदाला लागते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र संभाव्य मंत्री जी यादी आपण सांगितलेली आहे या मंत्र या आमदारांना आता फोन गेलेले आहेत, त्यामुळे त्यांची नावं निश्चित झालेली आहेत. त्यामुळे बारा खाती जी आहेत ती शिवसेनेला मिळणार आहेत ही तर माहिती आपल्याकडे आहेच. मात्र राष्ट्रवादीला दहा आणि भाजपला देखील काही मंत्रिपदाची शपथ जे आहेत ते काही आमदार घेणार आहेत. त्यामुळे या शपथविधीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागू नये, कारण उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होतं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये कॅबिनेट मंत्री हा विधिमंडळामध्ये म्हणजेच सभागृहामध्ये असणं गरजेचं आहे. तीन जरी असले म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जरी असले तरी सुद्धा कॅबिनेटचा विस्तार होणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कॅबिनेट मंत्री जोपर्यंत सभागृहामध्ये नसतो तोपर्यंत नसेल तर विरोधक गोंधळ करण्याची शक्यता आहे आणि याचसाठी हा मंत्रिमंडळ विस्तार होणं खूप गरजेचं होतं.
अगदी
आणि हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी म्हणजे रविवारी हा मंत्रिमंडळ विस्तार होतोय चार वाजता.
अगदी अगदी त्यामुळे ह्याच मंत्रिमंडळाचा विस्तार आज होणार आहे. उद्या हिवाळी अधिवेशन आहे, त्यामुळे एक दिवस आधीच हा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. सोबतच राहा कुणाल, शिवसेनेचे कोणते मंत्री आमदार हे शपथ घेणार आहेत त्यावरती आपण ग्राफिकच्या माध्यमातून नजर मारूया. उदय सामंत आहेत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट. शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांना फोन गेलेले आहेत संजय राठोड, प्रकाश आबिटकर, भरत गोगावले आणि योगेश कदम.